Welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत डेव्हिड ह्यूमचा दुसरा पार्ट. ओके, तुम्ही जर फर्स्ट पार्ट नसेल बघितला, पहिले तो व्हिडिओ बघून घ्या. त्यामध्ये आपण प्रस्तावना सांगितलेली आहे आणि त्या प्रस्तावनेमध्ये डेव्हिड ह्यूमने कशा कशाचे मत त्यांना मान्य आहे, कशाचे मत मान्य नाही आहे, हे सगळंच तुम्ही फर्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहात. आणि या व्हिडिओमध्ये हा सेकंड व्हिडिओ असल्याकारणाने यामध्ये आज आपण बघणार आहोत डेव्हिड ह्यूमचा ज्ञानाचा सिद्धांत, म्हणजे ह्यूम्स थेअरी ऑफ नॉलेज. आता बघा, ज्ञान जे आहे एकाच मार्गाने होत असते का? नाही. तुम्ही लहान म्हणजे आपण म्हणतो ना, आपण झोपेपासून तर सॉरी उठतपासून तर झोपेपर्यंत आपण काही ना काही नवीन शिकत असतो किंवा कोणी आपल्याला शिकवत असतं जे आपल्याला माहीत नसते, तेही आपण कधी ना कधी कोणाच्या आपण याच्या अनुभवाद्वारे शिकत असतो किंवा आपल्या अनुभवाद्वारे शिकत असतो. आणि म्हणूनच डेव्हिड ह्यूम जे त्यांनी जे ज्ञानाची थेअरी सांगितलेली असणार आहे, त्यांची खूप वेगळी थेअरी असणार आहे. त्यांनी ते म्हणतात की ज्ञान काय असते हेच इथे आपल्याला शिकायचं असणार आहे आणि म्हणून हा सिद्धांत खूप महत्त्वाचा असणार आहे. तर पूर्ववर्ती म्हणजे जे पहिले होऊन गेलेले आहे लॉक आणि बर्कले, म्हणून त्यांना पूर्ववर्ती म्हटलं जाते. आणि लॉक आणि बर्कले हे कोण आहे हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. ओके, ठीक आहे. त्यांनी कुठला सिद्धांत मांडलेला आहे हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, तेव्हाच मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ कळत आहे. ठीक आहे. पूर्ववर्ती म्हणजे डेव्हिड ह्यूमच्या पहिले होऊन गेलेले अनुभववादी जे असणार आहे लॉक बर्कले, त्यांचा ह्यूमचा जो सिद्धांत आहे ह्यूम्स थेअरीज ऑफ नॉलेज, हे पूर्ववर्ती लॉक व बर्कले यांच्या यांच्याप्रमाणेच ह्यूम असे स्वीकार करतात की अनुभव हाच मानवी ज्ञानाचा खराच काय असणार आहे, स्रोत असणार आहे. आता बघा, जेव्हा आपण म्हटलं की अनुभव अनुभवाचे बोल, तर तुम्ही कुठेही जर गेले नोकरीसाठी तर म्हणतात की तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का, पहिला शब्द विचारतात. तुम्ही किती वर्ष तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम केलेलं आहे, तुम्हाला हे क्षेत्र जे आलेलं आहे, तुम्ही ड्युटीसाठी आलेले आहे, त्याचा तुम्हाला नॉलेज आहे का, हेच विचारतात. म्हणून हे जे लॉक, बर्कले आणि ह्यूम आहे हे काय म्हणतात, अनुभवाच्या आधारावरतीच कुठली पण गोष्ट इथे आपल्याला मान्य करावी लागते. त्याचप्रकारे आपलं ज्ञानही तसंच असते. म्हणून इथे आपल्याला पूर्ववर्ती म्हटलं की लॉक आणि बर्कले यांच्या ज्ञानाच्या नुसार त्यांनी काय म्हटलेलं होतं आणि आपल्या डेव्हिड ह्यूमला काय म्हणायचं आहे, दोघांचा पण विचार इथे मानवी ज्ञानाचा खरा स्रोत आपला अनुभवच असतात असं कोण म्हणतात, ह्यूम म्हणत असते. आणि लॉकने अनुभववादाची जेव्हा स्थापना करण्याचा त्यांनी सांगितलेलं होतं, ते म्हणतात की संवेदन आणि स्वसंवेदन हेच खरं मानवी ज्ञानाचे काय आहे, दोन मार्ग असणार आहे. कोण म्हणतात असं, लॉक म्हणतात. म्हणजे मानवी ज्ञानाचे जे मार्ग आहे, तुम्हाला नॉलेज कुठून मिळणार आहे, तर ते म्हणतात आम्हाला नॉलेज संवेदन आणि स्वसंवेदनानुसारच इथे मिळणार असणार आहे. ठीक आहे. तर म्हणतात की संवेदनाने आपणास बाह्य जगताचे ज्ञान होत असते.
आता बघा ना, जर तुम्हाला कुठली गोष्ट जर बघायची असेल, बाहेर जाऊनच आपण बघत असतो. एखादं नॉलेज म्हटलं की जे आपल्याला घरापुरती मर्यादित असते ते तर आपण घरातून घेत असतो. आई बाबा आपल्या भाऊ बहीण आपण शिकवतच असतात. पण जेव्हा आपल्याला नॉलेज जेव्हा बाह्य जगातून मिळत असते किंवा आपण म्हणू की आपल्याला इथे काम करायचं, इथे आपल्याला ड्युटी करायची आहे, तर आपल्या त्या घरात ते येणार नाही आहे, आपल्याला बाहेरच जावं लागेल. म्हणून ते काय त्यांचे आपले संवेदन कुठे होते, बाहेर होत असते. आणि ससंवेदन जे आहे हे आंतरिक होत असते. आलं लक्षामध्ये? आंतरिक आणि काय आहे, संवेदन कुठे होत असते, बाह्य होत असते. आणि स्वसंवेदन हे कुठे असते, आंतरिक ज्ञानाचे मार्ग आहे. आणि बर्कले या दोन मार्गाच्या विरुद्ध कल्पनांचा इथे कल्पनाचा इथे खर ज्ञानाचा खरा स्रोत आहे असं कोण म्हणतात, आपले बर्कलेंनी सांगितलेलं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या मते काय आहे, ज्ञानाचा स्रोत कसा असणार आहे, कल्पनाच असणार आहे, आयडियाच असणार आहे. ठीक आहे, पण आपले लॉक काय म्हणतात, इथे ज्ञानाचा मार्ग काय आहे, संवेदन आणि स्वसंवेदन. संवेदन म्हणजे बाहेरचं, स्वसंवेदन म्हणजे आंतरिक. ओके, आलं लक्षात? आणि ज्यांना आपण वस्तू म्हणतो ती वास्तविक कल्पनाचं रूप आहे. त्यांच्याप्रमाणेच ह्यूम असे स्वीकार करतात की अनुभवालाच मानवी ज्ञानाचा इथे खरा स्रोत असणार आहे. आणि लॉकने अनुभववादाची जेव्हा स्थापना केलेली असते, कारण लॉकला अनुभववादाचे जनक म्हटले जाते, ते म्हणतात की संवेदन आणि सहसंवेदन हेच खरे मानवी जीवनाचे दोन मार्ग आहे. त्यानेच तुम्हाला नॉलेज मिळते, त्यानेच त्यांनीच तुम्हाला काय मिळते, ज्ञान मिळत असते. संवेदनाने आपणास बाह्य जगताचे ज्ञान होते, तर स्वसंवेदनाने तुम्हाला आंतरिक जगताचे ज्ञान होत असते, असं कोण म्हणतात, आपले लॉक म्हणत आहे. आणि बर्कले म्हणतात की नाही, तर आम्हाला कल्पनाच्या दुनियेतून किंवा आपण म्हणू आयडियाच्या दुनियेतून खरं ज्ञानाचा इथे आपल्याला अर्थ समजत असते. आणि ज्या ज ज्यांना आपण वस्तू म्हणतो तीच वास्तविक काय असते, कल्पना रूप असते, असं कोण म्हणतात, आपले बर्कलेचे विचार असणार आहे. आणि लॉकच्या मते कल्पना बाह्य पदार्थाच्या मूळ गुणांचे प्रतीत होत आहे. बर्कले लॉकच्या या मताचे जेव्हा खंडन करताना दिसत आहे, त्यांच्या कल्पना या कोणत्याचेच को-, कोणाचेच प्रतिबिंब असू शकत नाही, तर संवेदन आणि स्वसंवेदन दोन्हीही कल्पना कल्पना रूप आहे. यावरूनच असं समजते की बर्कले जे आहे संवेदन आणि स्वसंवेदन म्हणजे बाह्य आणि आंतरिक जे आहे भेदाचेही निराकरण करताना इथे आपल्याला दिसत आहे. मात्र बर्कलेच्या नंतर जेव्हा आपले डेविड ह्यूम आलेले असणार आहे, ते म्हणतात की संवेदन आणि स्वसंवेदन जेव्हा आपलं रिफ्लेक्शन होते आणि त्याच्यानंतर सेन्सेशन होते, ते या दोन दो, दोन भेदांना स्वीकार त्यांनी केलेले असणार आहे. आणि परंतु त्यां-, त्यांचा अर्थ असा नाही की ह्यूमने केवळ लॉकच्याच विचाराचे इथे पुनरावृत्ती केलेली असणार आहे. आता पुनरावृत्ती म्हणजे काय आहे, जेव्हा लॉकने काही मत मांडलेले आहे ते संवेदन सहसंवेदन कोणाचे आहे, लॉकचे आहे. त्यांनी काय सांगितले, मला दोनच ज्ञानाचे मार्ग आहे, ते संवेदन आणि स्वसंवेदन. त्यांच्या बरोबर पूर्ण उचलून कोणी घेतलेले आहे, आपले डेव्हिड ह्यूमने घेतलेले आहे. पण त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या मत, मत तर त्यांनी घेतलेले आहे संवेदन आणि सहसंवेदन, पण त्याच्यामध्ये पण काही ना काही काय केलेलं आहे, बदल केलेला असणार आहे. आणि म्हणूनच लॉक प्रणित ज्ञानाच्या या दोन्ही साधनाहून ह्यूमचे दोन्ही ज्ञान साधने भिन्न इथे पाहायला मिळत असते. आणि म्हणूनच ते म्हणतात की ह्यूमच्या मते मानवी ज्ञानाचे दोन मार्ग असणार आहे. पहिलं तर असणार आहे संस्कार किंवा आपण म्हणून ठसे, त्याच्यानंतर आहे कल्पना म्हणजे आयडियाज. आता बघा कल्पना कुठून घेतली त्यांनी, कुठून घेतलेली असणार आहे सांगा बरं पटकन. त्यांनी कुठून घेतली आहे? बर्कलेकडनं घेतलेली असणार आहे. ठीक आहे, बर्कलेकडनं त्यांनी सांगितलं होती कल्पना. ओके, कल्पना आयडियाची सांगितलं होतं, त्याच्यातून मला काय मिळते? ज्ञान मिळते. आणि संवेदन आणि स्वसंवेदन कोणातून घेतलेलं आहे? लॉककडनं. म्हणजे बघा कोणालाच त्यांनी निराश केलेलं नाही आहे, दोघेही हॅपी हॅपी राहा. मी दोघांचं पण काय घेते, मत घेत आहे का मी कोणालाच इथे दुखवत नाही, पण मी जे तुमचं मत घेतलेलं आहे, तुमची जी आयडिया घेतलेली आहे, तुमची जे संवेदना घेतली आहे, मी त्याच्यामध्ये स्व संवेदना आणि स्वसंस्कार घेतले, स्व स्वसंवेदना घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी फक्त मोडिफिकेशन करत आहे. याला संस्कार आणि त्याला ठसे म्हटलेले आहे. आलं लक्षामध्ये? एक तर बाह्य असते आणि एक काय आंतरिक असते. ओके, म्हणून त्यांनी काय केलं, दोघांचंही मत इथे स्वीकार केलेला आहे, दोन्ही त्यांना प्रिय असणार आहे. ठीक आहे, कारण आपले ह्युमस असे आहे, त्यांचं संशय वाज्य तुम्ही बघा तर माझ्या पण डोक्याच्याच पलीकडे होतं, पण तरी पण मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवलेला असणार आहे. ठीक आहे, तुमच्या डोक्याच्या पलीकडचीच गोष्ट आपल्या ह्यूमने केलेली आहे, पण केलेली आहे. ओके, तर कल्पनाचा स्वीकार लॉक आणि बर्कले या दोन्ही अनुभववाद्यांनी केलेला आहे. परंतु संस्कार जे असते या शब्दाचा प्रयोग पहिल्यांदा, लक्षात ठेवा, हे जे संस्कार आहे, ठीक आहे, यांचा जो पहिल्यांदा जर विचार केलेला आहे, सर्वप्रथम म्हटलेला असणार आहे तो आपल्या डेव्हिड ह्यूमनेच केलेला आहे. आणि मेन म्हणजे याविषयी त्यांचे काही विशेष मत इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर डेव्हिड ह्यूम म्हणतात की आपल्या संपूर्ण ज्ञानाची जी सामग्री आहे या दोनच मार्गाने इथे प्राप्त होत असते आणि तेही मार्ग कसे असणार आहे, ज्ञान साधने पूर्णपणे भिन्न असणार आहे. दोन मार्गाने तर होते, पण त्यांचे साधने काय असणार आहे, वेगळे असणार आहे. त्यांचे ज्ञानाचे जे आपण म्हणून की वस्तुस्थिती आहे ते वेगळी असणार आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला संस्कार आणि ठसे कसे असतात, तर डेव्हिड ह्यूम म्हणतात की वेदना आणि स्वसंवेदना या घटकांनाच ह्यूमने संस्कार म्हटलेले आहे किंवा संस्कार म्हणून संबोधलेले असणार आहे. विचार करा, डेव्हिड ह्यूम किती हुशार, म्हणजे कोणालाच नाराज नाही केलेलं आहे त्यांनी, लॉकला पण नाही केलेलं आहे आणि आपल्या बर्कलेला जींना पण नाही केलेलं आहे. ते म्हणतात की अरे बाबा तुम्ही दोघंही मला प्रिय असणार आहे, दोघां दोघंही आपले काय अनुभववादी आहे, तर मी कशाला तुम्हाला सोडणार आहे, तुमचे दोघांचेही नॉलेज काय आहे महत्त्वपूर्ण आहे, म्हणून तुमच्या दोघांचेही नॉलेजला काय करत आहे मी मोडिफिकेशन करून काय करत आहे आपल्या विचारामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणतात ना, एखादी भाजी जर करायची असेल थोडासा मिर्च मसाला टाकला तर त्याची रुचकर बनते, आणि ते जर साध्या सिंपल तरीकेने आपण जर कोणासमोर प्रेझेंट केलं त्याला काय म्हणतात गावरानी आहे, पण त्या त्याच भाजीला आपण थोडंसं मोडिफिकेशन केलं त्याला वाटतं वा वा किती सुंदर आहे. त्याचप्रकारे आपल्या डेव्हिड ह्यूमनी पण केलेली आहे, सगळ्यांचाच भाजीपाला आपल्या समोर घेतलेला आहे, मिक्स मसाला टाकून काय केलं त्यांनी समोर त्यांच्यासमोर इथे आपल्याला सर्व केलेला असणार आहे. ठीक आहे, आपली इंद्रिय दोन प्रकारची असतात, एक बाह्य आणि आंतरिक. हे कोणाचं आहे, लॉकचंच आहे. संवेदन ससंवेदन काही नवीन सांगितलेलं आहे का नाही. जेव्हा संस्कृतीची वेळ आलेली आहे तेव्हा त्यांनी डेव्हिड ह्यूमने एक नवीन विचार सांगितलेला आहे, एक नवीन संकल्पना सांगितली आहे आणि सगळ्यात पहिले डेव्हिड ह्यूमने संस्कार हा शब्द वापरलेला असणार आहे.
तर ते म्हणतात की आपले जे असते डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा हे जे असते रूप, रस, गंध, स्पर्श इत्यादींचे जे आहे ज्ञान आपल्याला प्राप्त होते आणि हेच काय आहे पाच प्रकारचे बाह्य इंद्रिय असणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे त्यांनी इंद्रियांना पण इथे महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. बाह्य असते आणि आंतरिक पण असते. म्हणून ते म्हणतात की डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा हे काही आहे त्यांनी आपणास रूप, रस, गंध, स्पर्श समजत असते. आणि हे जे ज्ञानेंद्रिय आहे तुम्हालाही माहिती आहे, डोळ्याने तुम्हाला दिसते, म्हणजे तुम्ही काय करता त्याचं रूप बघू शकता. कान कशाचे असते आपला, त्याच्याने आपण काय करतो, कानाने गंध घेत असतो. नाकाने काय करतो, ठीक आहे. हे जे इंद्रिय जे ते त्वचा आहे आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे, मी यांना पण मान्यता देणार आहे. या ज्या या पाच पाच प्रकारचे आपल्याला याच्यामध्ये यांचाही विचार करावा लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे बाह्य गोष्टीचे ज्ञान होण्यासाठी बाह्य इंद्रियाची आवश्यकता असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आंतरिक गोष्टीची पण इथे आवश्यकता असणार आहे. आणि ते आंतरिक गोष्ट काय असणार आहे, ते असणार आहे आपलं मन. ओके, आंतरिक म्हणजे मनच राहणार आहे. तुमच्या मनात काय चालत असते घुसूर भुसूर तर आपल्याला काही कळत नाही. म्हणजे तुमचं जर बॉडी लँग्वेजमध्ये जर बघितलं का तुमचं म खरंच तुम्ही इथे प्रेझेंट आहे की नाही आहे तुमच्या मॅडम लोकांना बरोबर कळत असते. ठीक आहे, मी माझ्या मुलांना जेव्हा शिकवते तेव्हाही मला कळते की ते जो शिकणारा असतो तो बरोबर एका ठिकाणी बसला राहतो आणि जो चुलबुला असते त्याचं मन कुठेतरी भटकत असते तर ते काय करतो, तो आपलं त्याचं मन जागेवर नाही राहत, तो बाहेर फिरत असते. आणि म्हणूनच त्यांनी डेव्हिड ह्यूमने इथे आपल्याला आंतरिक म्हणून इथे मनाचा इथे उल्लेख केलेला असणार आहे, ज्यांच्या आधारे आपणास सुखदुःख पाहत असतो, आंतरिक घटकांचे ज्ञान होत असते. सुखदुःखासारखेच आंतरिक घटनांचाही स्वसंवेदनाही इथे महत्त्वाचे आहे असे कोण म्हणतात, आपले डेविड ह्यूम म्हणतात. आणि अशा प्रकारे संवेदना आणि स्वसंवेदना या दोघांचे एकत्रित नाव म्हणून त्यांनी इथे आपल्याला काय दिलेलं आहे, संस्कार म्हणून दिलेलं असणार आहे. आलं लक्षामध्ये? या दोघांनाही कॉम्बो मारलेला आहे, कॉम्बिनेशनमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांना संस्कार म्हटलेले असणार आहे. आणि म्हणूनच संवेदना आणि स्वसंवेदना यांच्यात केवळच नावाचाच फरक आहे आणि वास्तविकता जर बघितलं त्यांच्यात कोणताच फरक राहणार नाही. आता बघा ना, एखाद्या गोष्टीचं म्हटलं की आता म्हटलं आलू बटाट्याची भाजी करा किंवा मग आलूला फ्राय करा, आलूचं काय कर चिप्स करा, म्हणजे एकच आहे, आलू एकच आहे, कॉम आणि कॉम्बिनेशन त्यांचं काय केलं वेगवेगळं आहे दिसत आहे. आणि म्हणूनच आपल्या डेव्हिड ह्यूमनी पण तेच केलेलं आहे. भाजी एकच आहे, मटेरियल एकच आहे, पण त्याच्या वेगवेगळ्या व्हेरायटीनुसार त्यांनी काय केलेलं आहे, लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ते म्हणतात की संवेदन आणि स्वसंवेदन हे एकच आहे, पण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, फरक केलेला आहे. आणि त्या फरकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, संस्कार हे नाव सांगितलेलं असणार आहे. तर ठीक आहे, थोडक्यात आपणास असे म्हणता येईल की संस्कार दोनच प्रकारचे असतात. एक आहे पंचज्ञानेंद्रियांनी होणारे संस्कार, ज्यांना आपण संवेदन असे म्हणत असतो, आणि दुसरं काय आहे आंतरिक संस्कार, ज्यांना आपण स्वसंवेदन म्हणत असतो. आलं लक्षामध्ये?
डेविड ह्यूम यांनी संस्कार प्रबल, सजीव, स्पष्ट म्हटलेला आहे. पण हे जे आपल्या सानिध्यानुसार अनुभवाचे जेव्हा विषय आहे तर संस्कार आपले प्रतिबिंब किंवा प्रतिरूप मनाच्या ठिकाणी अनुभवाचे येणारे आपली कल्पनाच असते आणि कल्पनाचा संस्काराचे प्रतिरूप अथवा कॉपी जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा संस्कार पूर्णतः सजीव स्पष्ट दिसतात. नंतर हे संस्कार क्षीण होत असतात आणि मग ते आपले केवळ प्रतिरूप किंवा आपले प्रतिबिंब म्हणून इथे मनपटलावरती इथे सोडले जातात किंवा ते छापले जातात आणि पुढे जाऊन ते प्रतिबिंबाचाच इथे आपल्याला कल्पना इथे आपल्याला मिळालेली असते. आता कल्पना कोणी म्हटली होती? बर्कलेनी सांगितलेलं होतं हे विचार. म्हणजे बर्कलेला पण त्यांनी इथे काय केलेलं आहे, खुश ठेवलेलं आहे का काही नसते बेटा, हे प्रतिरूप आहे, त्याचे प्रतिबिंब आहे आपल्या मनावरती उमटलेले, त्या प्रतिबिंबांनाच काय त्यांनी काय म्हटलेलं आहे, कल्पना म्हटलेलं आहे. म्हणून डेव्हिड ह्यूमची ही जी संकल्पना आहे खूप युनिक आहे आणि म्हणूनच मी म्हटलं होतं त्यांची ही युनिकपणा जी आहे हे सगळ्यांनाच मान्य असणार आहे. आणि डेव्हिड ह्यूमचा जो सिद्धांत आहे हा सर्वोपरी आहे, कारण त्यांनी कोणालाच नाराज केलेला नाही आहे. तूही खुश, मीही खुश, तोही खुश. ओके, तर चला, यावरून स्पष्ट होते की कल्पना या संस्कारावर अवलंबून असतात आणि संस्कार हे काय आहे, प्राथमिक आहे आणि आपले कल्पना काय आहे, गौण गुण असणार आहे. आलं लक्षामध्ये? रूप, रस, गंध, स्पर्श या बाह्य आणि सुख, दुःख, ईर्ष्या, द्वेष, प्रेम इत्यादी आंतरिक संवेदनांनीही संस्कार प्राप्त होत असतात आणि त्यानंतर हळूहळू त्यांचा वेग कमी होत असतो. मग काय ते स्मृतिपटलावर त्यांचे केवळ प्रतिरूपच इथे दिसत असते अथवा प्रतिबिंब शिल्लक राहत असते आणि पुढे या प्रतिबिंबांनाच कल्पना असे म्हटल्या जात असते. म्हणजे डेविड ह्यूम आहे ते म्हणतात की संस्कार जे आहे प्रथम आहे, त्याच्यानंतर जी कल्पना होत आहे ती काय आहे, सेकंडरी आहे, म्हणजे गौण असणार आहे आणि त्याच्यामध्ये रूप, रस, गंध, स्पर्श हे बाह्य असणार आहे आणि सुख, दुःख, द्वेष, प्रेम वगैरे हे जे आहे हे आंतरिक असणार आहे, असे आपले कोण म्हणतात, ह्यूम म्हणतात. आणि तेच काय आहे, संवेदनातील संस्कार आहे. आणि कधी कधी ते हळूहळू हळू कमी होत जाते आणि ते क-, जेव्हा कमी होते तेव्हा आपल्या स्मृतिपटलावरती काय असते, ते कमी कमी होत जाऊन त्याचे फक्त प्रतिरूप आणि प्रतिबिंबच इथे आपल्याला पाहायला मिळते, असं कोण म्हणते, आपले डेविड ह्यूम म्हणत आहे. इथे हा व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे फ्रेंड्स. हा सेकंड व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे याच्यानंतर अजून तीन व्हिडिओ येणार आहे डेव्हिड ह्यूमचे. ठीक आहे, ओके, बाय बाय.